गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही.
मग आंदोलन सुरू राहणार.
मराठ्यांसोबत डबल गेम होण्याची सुद्धा शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील हे सांगतात त्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण शंभर टक्के मिळालं, पण ती प्रोसेस फक्त कागदोपत्री झाली, प्रॅक्टिकली अजून त्याचा रिझल्ट आलेला नाहीये. त्यामुळे मराठ्यांचा विजय अजून झालाय असं म्हणता येणार नाही. त्यामध्येच देवेंद्र फडणवीस डबल गेम करू शकतात. एकीकडे मनोज जरांगे सांगतात त्या पद्धतीने जर मराठा समाजाच्या आंदोलनादरम्यान ज्या ज्या तरुणांवरती गुन्हे दाखल झाले ते सरसकट मागे घेतले जाणार अशी हमी जी ती सरकारने दिली. दुसरीकडे जे मागे घेणार आहेत ते फडणवीस म्हणतात नाही, असं होणार नाही, सौम्य स्वरूपाचे गुन्हे मागे घेतले जाणार, पण जे तीव्र स्वरूपाचे गुन्हे होते त्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज. आणि मग या दोघांमध्ये जी जुगलबंदी रंगली आहे त्यामध्ये फडणवीसांनी आधी हे स्टेटमेंट दिलं ते ऐका, आणि त्यानंतर जरांगेंनी दोन मिनिटातच हा विषय सॉर्ट करून टाकला. मग जरांगेंचंही स्टेटमेंट ऐका आणि यावरती आपलं मत काय ते सुद्धा कमेंट करा.
असं आहे की गुन्हे मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे आणि आंदोलनातले जे काही गुन्हे आहेत, मग ते अंतरवाली सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो, ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील. मात्र घर जाळण्याचे गुन्हे असतील, पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे, सरकारी बसेस जाळलेल्या आहेत, असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही. बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो.
मग आंदोलन सुरू राहणार. मागे नाही घेणार तर ही दणका सुरू राहणार.
पाटील, आता आंदोलन यशस्वी झालं, आपण घरी कधी जाणार?
एकतीस तारखेला एकतीस तारखेला वेळ नाही दिला, आलेले ते गावकरी.